नमस्कार सर्वांना, तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला छान आनंदाचा जावो, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत, याच तुम्हाला नवीन आणि मंगलमय दिवसाच्या शुभेच्छा. तर सकाळी ना माझी छान एक्सरसाइज वगैरे झालेली आहे
आणि घराची क्लिनिंगसुद्धा सगळी झालेली आहे.
आणि मस्तपैकी ना म्हटलं आज रविवार आहे की तर केस वगैरे ना मला धुवायचे होते. तर मग सगळ्यात पहिले ना केसांना तेल लावून घेतलं आणि फक्त मी जर कोकोनट ऑइल जास्त यूज केलं ना तर 1-1.5 तासाने ना एकदम असं मला डोकं आहे ना जड पडल्यासारखं होतं, असं मुंग्या आल्यासारखं पण होतं. त्याच्यामुळे मी ना नुसतं कोकोनट ऑइल कधीच लावत नाही. तर केसांना लावताना आहे ना कोकोनट ऑइल आणि बादाम ऑइल असं दोन्ही एकत्र करते आणि मग लावते. शक्यतो आहे ना बादाम ऑइलने ना मसाज करते मी स्काल्पची आणि त्याच्यानंतर केसांना आहे ना ते कोकोनट ऑइल लावत असते, असं मिक्स करून आणि मग मी ते दोन्ही तेल ना केसांना अप्लाय करत असते आणि 2-2.5 तास छान ठेवलं की मग त्याच्यानंतर मस्तपैकी केस वॉश करत असते. आणि मग केस वॉश केले ना तर मग माझ्याजवळ एक आहे ना हेअर सिरम आहे, तर ते मी अप्लाय करत असते. तर ते पण जास्त मी अप्लाय करत नाही, कारण ना मला काय अनुभव आलेला आहे माहिती आहे का, जेव्हा मी केस वॉश करते आणि ते सिरम जर लावले ना तर केस छान मुलायम सिल्की असे दिसतात आणि एखाद्या वेळेस लावलं नाही की लगेचच केस आहे ना खूप असे ड्राय दिसायला लागतात. मग त्याच्यामुळे मग मी ते जास्त असे केसांना त्याची सवय पण नको लागायला, त्याच्यामुळे मग मी ना असं बेतातीच ते अप्लाय करत असते. कधी करते कधी नाही करत, पण ज्या वेळेस लावते ना तर त्यावेळेस केस छान सिल्की दिसायला मदत होते. तर ते झालं, केस छान मस्तपैकी बांधले. तर मग म्हटलं चला आज यांनी पेपर आणलेला होता. हे काय करतात, 2 दिवस 3 दिवस मिळून आहे ना पेपर आणत असतात, आलटून पलटून पेपर आणत असतात आणि त्याच्यामध्ये ना एक इंग्लिश पेपरचं व्हर्जन जे असतं ना तर ते पण आणत असतात. तर मग मी काय करत असते की मायाची ना व्होकॅब्युलरी सुधारण्यासाठी किंवा रीडिंग स्किल तिचं चांगलं वाढण्यासाठी ना मग तिला न्यूजपेपर वाचायला लावत असते. आणि त्याच्यामध्ये जे काही मग शब्द येतात ना, एखाद्या वेळेस आहे ना आपल्याला जर एखाद्या शब्दाचा अर्थ कळाला नाही तर आपण आहे ना आवर्जून त्याचं मिनिंग शोधून काढतो. त्याच्यामुळे ना आपला शब्दसंग्रह पण वाढतो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला इंग्लिश बोलताना आपण नाही का थोडंसं अडखळतो किंवा एखाद्या वेळेस आपला शब्द आहे ना लक्षात येत नाही, तर असं अजिबात होत नाही. तर नियमित आहे ना पेपर वाचन केल्यामुळे ना आपला शब्दसंग्रह तर वाढतोच, पण वाचनाची पण आहे ना आवड तयार होते. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे बोलताना आहे ना इंग्लिश आपल्याला अडखळल्यासारखं होत नाही. त्याच्यामुळे मग इंग्लिश पेपरचा एक व्हर्जन टाइम्स ऑफ इंडिया म्हणा, लोकमत टाइम्स म्हणा, कुठला पण एक पेपर आहे ना, इंग्लिश पेपर मी मागवतच असते. मग म्हटलं चला थोडंसं आहे ना आपण वाचू, निदान आपल्याला त्यानिमित्ताने कळतं तरी की आजूबाजूला काय नेमकं चाललेलं आहे किंवा काही नॉलेज मिळायला सुद्धा खूप सारी मदत होते. थोडक्यात आपल्या नॉलेजमध्ये भरच पडते. आणि काही नाही झालं तरी पण ना आपण शब्दकोडे सोडवण्याने का होईना किंवा आपल्याला आहे ना राशी भविष्य वगैरे बघण्याची आवड असते, एखादी गोष्ट दिलेली असली तर ती वाचण्याची आवड असते, एखादा काही आजूबाजूला आपल्या शहरामध्ये काही घडलेलं असलं तर तेही आपल्याला कळत असतं आणि एक म्हणू शकतो ना इंटरेस्ट पण वाढतो, हे तितकंच खरं. तर मग पेपर वगैरे वाचून झाला माझा आणि त्याच्यानंतर मग म्हटलं चला मस्तपैकी ना डायनिंग टेबल आहे ना क्लीन करून घेतला, कारण माझं घर सगळं क्लीन झालेलं होतं. पहिल्यांदा मी फरशी वगैरे पुसून घेतली आणि थोडंसं आपला TV unit वगैरे असतं ना तर तो क्लीन करून घेतला होता, पण डायनिंग टेबल राहिलेला होता माझा. तर मग मी काय केलं, माझं सगळं आटोपून झालं, मग शेवटी ना डायनिंग टेबल छान पुसून काढला. म्हणजे मग दिवसभरामध्ये लेकरांना बसून जेवण वगैरे काही खायचं वगैरे असेल तर मग त्यांना खाता पण येतं. सकाळी सगळं आटोपून होईपर्यंत ना खूप सारी ना जोरदार अशी भूक लागलेली असते मला. आणि आज आहे ना आम्ही असं ठरवलेलं होतं की नाश्ता आणि जेवण दोघांना पण आहे ना एकच बनवायचं आणि जास्त आहे ना म्हणजे भांड्यांचा वगैरे पसारा काढायचा नाही. काय होतं माहिती आहे का, रोज आपण ना जेव्हा रोजचं जी कामं करत असतो ना, रुटीन वर्क जे असतं किंवा जे काही वर्किंग डेज असतात ना, तर मग त्याच्यामध्ये काय होतं माहिती आहे का, आपल्याला घरामधलं आहे ना प्रत्येक गोष्ट ही सागरसंगीत आणि व्यवस्थितच करावी लागते आणि मग त्याच्यामुळे ना थोडीशी आपली जास्तीची धावपळ होते. मग सुट्टीच्या दिवशी ना थोडंसं निवांत म्हणून माझ्याकडे तरी असंच असतं, जेवण आणि नाश्ता एकच असतं, त्याच्यामुळे ना थोडंसं निवांत पण होतं. मला पण भूक खूप लागलेली होती, तर मग यांना आहे ना इडलीचं पीठ रेडीमेड आणायला लावलं. म्हटलं तुम्ही इडलीचं पीठ घेऊन या, तोपर्यंत मग माझं आहे ना बाकीचं सगळं आटोपून होईल, स्वतः मी पण फ्रेश होऊन जाईल. तर मग मला आहे ना अजिबातच अशी भूक नाही घेणार, तर मग मी म्हटलं आता काय करावं, तर मग मी ना थोडेसे पोहे टाकले. म्हटले चला आपण आहे ना पोहे भिजत टाकू, एका बाजूला आहे ना बटाटे उकडत टाकले आणि ना कांदा चिरायला घेतला.
म्हटलं कसं थोडीसं आपलं प्रिपरेशन जर असलं ना तर मग आल्यानंतर अंघोळीवरून फ्रेश होऊन आली की पटपट फक्त आहे ना आपल्याला सगळं आहे ना फोडण्या वगैरे द्यायच्या आणि लगेचच आहे ना जेवायला बसायचं. कारण मला आहे ना अजिबातच असा दमच निघायला तयार नव्हता आणि मला एकटीला जात पण नाही. म्हणजे कसं एरवीच्या दिवशी काय असतं, आपण काय करतो, काही असलं आपण एकटंच खाऊन घ्यायचं पटकन थोडंसं, आणि मग ज्या दिवशी सुट्टी असली ना तर त्या दिवशी एकटीला मला जातही नाही.
आम्ही सगळे मिळून आहे ना एकत्र बसतो, म्हणजे मग आहे ना लेकरांच्या गप्पा, आमच्या काही बोलण्यामध्ये ना व्यवस्थित आमचं छान नाश्ता म्हणा जेवण म्हणा होत असतं. त्याच्यामुळे मग मी ना आठवडाभर ते मिस करते.
मग आहे ना प्रिपरेशन सगळं करून ठेवलं आणि छान मस्तपैकी ना फ्रेश होऊन आलेली आहे मी. आणि आज आहे ना मला म्हटलं चला साडी घालू आपण, कारण काय होतं माहिती आहे का, त्या साड्यांचं आहे ना म्हणजे कुठला एखादी साडी चांगली बघितली की आपल्याला लगेच असं वाटतं की साडी घ्यावी म्हणून. असं असं करत करत आहे ना साड्यांचं एवढा मोठा असा गंजच्या गंज झालेला आहे.
आणि जास्त वापरल्या जात नाही. त्याच्यामुळे मग यांचं म्हणणं असं होतं, तू साड्या घेते पण साड्या वापरत नाही, चला आज रामनवमी आहे तर त्यानिमित्ताने छान मस्तपैकी ना साडी घाल. तर मग म्हटलं चला, त्यांनी मला चॅलेंज केलं, मला म्हणे चल साडी घालून तुला स्वयंपाक करता येतो का. आता त्याच्यामध्ये ना गंमत अशी झाली, एकतर गरम इतकं होतंय की अजिबातच आहे ना असं उत्सांत निघत नाही आणि गरम पण वेगळंच होतं, एकदम असं दमट गरम होतं नाही का. तर त्याच्यामुळे मग म्हटलं चला तुम्ही काय चॅलेंज करता, मीच तुमचं चॅलेंज ॲक्सेप्ट करते. आणि मग मस्तपैकी ना चहा वगैरे ठेवला आणि मी म्हटलं चला पहिल्यांदा फ्रेश होऊन येऊ आणि मग त्याच्यानंतर मग आपण खाऊ म्हणून असं. आत्ता तरी आपल्याला सगळ्या गोष्टींची अवेलेबिलिटी असते, गाऊनवर म्हणा किंवा प्लाझो शर्टवर म्हणा किंवा गाऊनवर म्हणा, आपण ना कामं करू शकतो. त्याच्यामुळे ना थोडंसं आपल्याला आहे ना असं नाही का मोकळीक वाटते किंवा काम करताना जास्त असं पॅक वगैरे वाटत नाही. पण पूर्वीच्या बायांना किती कंपल्शन होतं बघा, त्यांना कंपल्सरी ना साडी घालूनच स्वयंपाक करावा लागायचा किंवा कुठली पण त्यांना आहे ना हे नव्हतं, फ्री नव्हतं की चला बा तुम्हाला साडीमध्ये खूप गरम होते तर तुम्ही टी शर्ट प्लाझो वगैरे घाला किंवा गाऊन वगैरे घाला आणि तुमची कामं करा, असं अजिबातही नव्हतं. तर मग म्हटलं चला आपण पण मस्तपैकी साडी घालू. आणि काय होतं माहिती का, थोडासा मूड पण ऑफ होता माझा. काय होतं, थोडे दिवस झाले की एखादा महिना म्हणा किंवा 1.5 महिना म्हणा, मला आहे ना थोडंसं असं डाव्या बाजूने ना डोक्यामध्ये चमक निघाल्यासारखी होते आणि आतमध्ये सर्दी झाली की असा प्रॉब्लेम होतोच मला. त्याच्यामुळे आहे ना म्हटलं आपण आहे ना आपल्याला स्वतःला फ्रेश ठेवण्याचा प्रयत्न करू आणि एक्सरसाइज वगैरे जर मी केली ना तर मग त्या एक्सरसाइजमध्ये ना थोडंसं रिकवर होतं, पण तरी पण 2-2.5 दिवस किंवा 3 दिवस आहे ना ते रिकवर व्हायला बरोबर जाता म्हणजे जातातच.
त्यासाठी ना मी डोळ्यांच्या डॉक्टरकडे जाऊन आलेली, तर डोळ्यांच्या डॉक्टरांनी सांगितलं की तुम्हाला डोळ्यांचा काहीच प्रॉब्लेम नाही. मग म्हटलं चला आपला कान ओला होतो, कानामध्ये चमका निघतात जेव्हा माझं डोकं दुखायला लागतं तर सरळ चमका आहे ना डोक्यामध्ये पण निघतं. मग कानाच्या डॉक्टरकडे पण मी एकदा जाऊन आलेली, तर कानाच्या डॉक्टरांनी ना गोळ्या दिलेल्या होत्या आणि त्यांनी एक ती गोळी दिलेली, तर त्याच्यामुळे ना एवढी मला झोप येते ना, एवढी झोप येते की बस कधी असं वाटतंय ना उभी जरी राहिली ना तरी पण असं वाटतं की डोळे बंद करून टाका, एवढी डोळ्यांवर आहे ना झोपेची झापड किंवा आपण झोपेची गुंगी म्हणतो ना तसं होतं. त्याच्यामुळे ती गोळी खायला आहे ना मला आहे ना सहसा म्हणजे असं वाटतच नाही की ती खावी म्हणून असं, त्याच्यामुळे मग ती गोळी जास्त मी खातच नाही. त्याच्यानंतर आहे ना मी म्हटलं चला डोक्यामध्ये चमका निघतात त्याच्यामुळे आपण आहे ना न्यूरोलॉजिस्टकडे दाखवून बघू. तर त्यांना पण मी दाखवलं, तर त्यांचं असं म्हणणं आहे की हा अर्ध डोकेदुखीचा काही भाग नाही किंवा मला तरी असं वाटत नाही. सुरुवातीला त्यांनी गोळ्या दिलेल्या होत्या, तर त्या गोळ्यांनी म्हणजे काय असं मला नॉर्मल वाटलं, त्याच्यामुळे मग मी त्याच्याकडे पण जास्त लक्ष दिलं नाही. मला पुन्हा तसाच त्रास जाणवायला लागला, मग त्याच्यामुळे मग मी त्या न्यूरोलॉजिस्टकडे पण जाण्याचा कंटाळा करायला लागलेली. नेमकं आहे ना ते कानाशी रिलेटेड आहे की काय आहे ते काहीच समजत नाही, पण मग होतं असा मला त्रास. त्याच्यामुळे ना मग मी अशा वेळेस जास्त एक्सरसाइज करणं झालं किंवा त्याच्याकडे थोडंसं दुर्लक्ष करणं झालं, थोडासा आराम पण आधीमध्ये करत असते आणि जास्त आहे ना असं मोबाईल वगैरे या गोष्टी, TV ह्या गोष्टी बघत नाही. तर मग 2-2.5 दिवसामध्ये ना बरोबर मला फरक जाणवत असतो. तर असं मी थोडंसं माझं रुटीन ठेवते. आता तरी ना बरंचसं मी म्हणजे कमी झालेलं आहे त्याचं दुखण्याचा जो
तीव्रता असते ना ती बरीचशी कमी झाली. म्हणजे पहिले तर इतकं डेंजर व्हायचं ना की अजिबात काहीच सुचत नव्हतं मला, डिरेक्टली म्हणजे रडायला यायचं, इतका त्रास व्हायचा मला. पण तेवढं म्हणतो ना, आपलं मनोबल जर आपण पक्कं केलं ना तर त्या गोष्टीतून सुद्धा आपण बाहेर पडू शकतो. याचं उदाहरण जर म्हणाल ना तुम्ही जिवंत तर मी आहे बरं का. तर इतका त्रास व्हायचा मला, पण आता आहे ना बऱ्यापैकी मी तो त्रास माझ्या स्वतःच्या मेंदूला म्हणू शकतो ना आपण, तशा सूचना देऊन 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 इथपर्यंत आलं आहे. आता मला आजही थोडंसं आहे ना हलकंसं डोक्यामध्ये दुखतच होतं, तर यांचं म्हणणं होतं की तू एखादी गोळी खा, ॲटलिस्ट पेनकिलर तरी खा. पण म्हटलं नाही, मी बरोबर ते दुखणं जे आहे ना ते बरोबर माझं म्हणजे कमी होईल म्हणजे होईलच. तर थोडंसं मी ना माझं माझं आहे ना रुटीन तयार केलेलं आहे की ज्या रुटीनमुळे ना मला बरोबर ते कमी करण्यास आहे ना म्हणजे ते होतंच असं म्हणायला हरकत नाही आणि मी ते करतेच. तर बघू आता अजून याच्यावर मला किती कमी करता येईल ते.
तर चला छान मस्तपैकी ना डोसे करते आहे. एका बाजूला आहे ना बटाट्याची चटणी वगैरे झालेली आहे आणि किमायाचं म्हणणं होतं की आई थोडासा आहे ना खिचडी पण टाक, तर मग आहे ना तिला खिचडी टाकलेला होता. तर 11 साडेअकराची वेळ असेल, तर मग मी म्हटलं आता मी ना जेवण आणि नाश्ता दोन्ही एकाच वेळी करून घेणार आहे, पुन्हा पुन्हा मला करण्याची गरज नाही. आणि तुम्हाला जर गरम गरम जर पाहिजे असतील डोसे तर मग मी दुपारी करून देईल.
पण आतापर्यंत असं झालं होतं की कधी एकदाचं मी किचनमधून बाहेर जाईल. तर चला व्हिडिओ इथेच थांबवते. आम्ही मस्तपैकी जेवण करतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.